नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एक तीन म्हणजे एक मार्च दोन हजार पंचवीस आजचा कांदा बाजार भाव म्हणजे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कांदाविषयक अपडेट आणि येणाऱ्या काळामध्ये काय बाजारभाव राहतील या संदर्भात हा व्हिडिओ वगैरे असतात, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडचं बेल आयकॉन बटन आहे ते पण प्रेस करून घ्या. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज फक्त दोनशे चाळीस गाडीची आवक झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पुन्हा फुरसुंगी कालच्या स्थितीमध्ये आज बाजारभाव आहे. काही मोजके वक्कल तीस रुपये ते एकतीस रुपयाच्या दरम्यान गेलेला आहे, मोजके वक्कल बरं का, ठीक आहे. आणि एक नंबर जो बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये पाहिला असता सत्तावीस पासून ते एकोणतीस रुपयाच्या दरम्यान आज पुन्हा फुरसुंगी विकला गेलेला आहे. सरासरी अठ्ठावीस रुपये आज एक नंबर बाजारभाव आपल्या सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. आणि दोन नंबर बाजार पाहिला असता तर सव्वीस पासून सुरुवात आहे आणि जे काही तीन नंबर आहे दोन हजार ते बावीसशे रुपयापासून सुरुवात आहे. चांगलाच बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये पुन्हा फुरसुंगी या कांद्याला भेटलेला आहे. लाल कांदा चोवीस पासून ते सव्वीस रुपयापर्यंत विकला आहे, काही वक्कल सत्तावीस विकलेला आहे. आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता दोन दोन हजार पासून सुरुवात आहे. आणि जे फकडी कांदा आहे ते सुद्धा आज मार्केटमध्ये पंधराशे रुपयापर्यंत विकला आहे. आणि चिंगळी कांदा आठशे पासून ते बाराशे रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केट विकला आहे. विशेष म्हणजे हरण्या गरबा कांदा सोलापूर मार्केटमध्ये हायेस्ट चौतीसशे रुपयापर्यंत विकला आहे. काही वक्कल पस्तीसशे गेलेले आहेत, परंतु एक नंबर बाजारात पाहिला असता बत्तीस पासून ते चौतीस रुपये दरम्यान आहे. आणि जे काही आज एकंदरीत बाजारभाव पाहिला असता तर स्थिर मार्केट आहे. कालचा जो काही बाजारभाव आहे सेम आज त्याच पद्धतीचा बाजारभाव आज पहिल्या दिवशी मार्चच्या पहिल्या दिवशी पाहायला भेटलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांना हरण्या कांदा अगर बुकिंग म्हणजे बियाणे पाहिजे असेल तर तुम्ही बुकिंग करू शकता. सध्या बुकिंग चालू आहे आणि माझ्या दिलेल्या व्हॉट्सअपवरती नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे, तुमचं नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण आजचे कांदा बाजारभावचे अपडेट मिळतील. ठीक आहे, तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.